किती पैसे मिळणार, किती दिवस पैसे मिळणार, हे सर्व काही आपण ह्या व्हिडिओतनं बघणार आहोत. बघा ताईनो, प्रथमतः सर्वांना विनंती आहे माझी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, कारण अशाच प्रकारच्या योजना ज्या असतात ते तुमच्याबरोबर मांडण्याचा मी प्रयत्न करत असतो. आता ladki bahin एवढी हिट झाली आणि लाडक्या बहिणीसाठी तुमच्या प्रत्येक व्हिडिओ मी आणलाय. त्यानंतर आता ही जी नवीन योजना येते याचे पण तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत राहील आणि तुम्हाला माहिती ही वेळोवेळी पोहोचत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ठीक आहे. बघा ताईंनो, आता आपण व्हिडिओकडे वळूया, नेमकी योजना कोणती आहे पाहूया. तर पुढे बघून घ्या, या शासनानं या दोन तीन वर्षामध्ये शेवट शेवटच्या धडाकेबाज योजना ही महिलांसाठी आणलेल्या आहेत, महिला सक्षमीकरणासाठी. आता मुलींना मोफत शिक्षण आहे, कारण उच्च शिक्षणाची फीस खूप होती, त्यामुळे महिला शिकत नव्हत्या, मुली शिकत नव्हत्या, त्यामुळे त्यांनी शिक्षण फ्री आणलेलं आहे. लखपती दीदी योजना आलेली आहे, अन्नपूर्णा योजना तीन गॅस मोफत आणलेली आहे, ladki bahin yojana महिला पंधराशे रुपये आणलेली आहे, पिंक रिक्षा योजना आणलेली आहे, बचत बचत गटांना मोबाईल वाटप त्यांनी केलेले आहे. रत्नागिरीमधून उदय सामंत यांनी त्या ताईंना मोबाईल हे वाटप झालेले आहेत एका जिल्ह्यामध्ये. आणि आता जी योजना आली आहे ती योजना खूप धडाकेबाज आहे आणि ही योजना महिलांना सक्षमीकरण, महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी, महिलांना सबळ आणि स्वबळावरती जगण्यासाठी स्वाभिमानानं ही योजना खूप महत्वाची असणार आहे. त्या योजनेचं नाव आहे अर्धवेळ कामाची योजना. आता समजून घ्या नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं हे प्रोसेस कशी असणार आहे, निवड हे टोटल आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. बघा आता ही अर्धवेळ कामाची योजना जी आहे ती योजना मुळात त्या स्त्रियांसाठी आहे. बघा, ज्या महिलांना काम करायची इच्छा असते पण त्यांना काही प्रॉब्लेम्समुळे ते काम करू शकत नाहीत, मुद्दा पहिला. मुद्दा दुसरा, कुटुंब कुटुंबाची रेस्पॉन्सिबिलिटी असते, नवरा, लेकर बाळ, सासरे, संसार, यामुळे स्त्रियांना जाऊन कुठेही पूर्ण वेळ काम करता येत नाही. आणि तिसरा मुद्दा, काही महिलांची इच्छा असते खूप काम करायची पण त्यांना काम कुठे भेटत नाही गव्हर्नमेंट एस्टॅब्लिशमध्ये, त्या संस्थेमध्ये किंवा कुठल्याही व्यवसायामध्ये गव्हर्नमेंटच्या. मग अशा वेळेस शासनाने एक नवीन धडाकेबाज योजना आणलेली आहे, ते पण खास महिलांकरता आणि मुलींकरता. वयाची आज सर्वांना माहिती, अठरा वर्षापासून तुम्ही अर्ज करू शकता. आता नेमकी ही योजना काय असणार आहे, नेमकं काय योजना त्यांच्या मनामध्ये काय आले, त्याचे कारण काय आहेत, योजना सक्सेसफुल आहे का, आपण पूर्ण हे तुमच्या पुढे मांडण्याचा मी प्रयत्न करतो. बघा आता ही अर्धवेळ कामाची योजना जी आहे ती योजना चंद्रकांत दादा पाटील हे पालकमंत्री अमरावतीचे आहेत, तिथून त्यांनी घोषणा केली की आम्ही अशा प्रकारची योजना एक आणू इच्छितो, कारण महिलांची सक्षमीकरण करण्यासाठी, महिलांना पाठबळ देण्यासाठी ही योजना खूप महत्वाची ठरणार आहे. आता बघा, ही कामाची ज्या महिलांना इच्छा असते पण ते काम करू शकत नाहीत, तर गावाजवळ ह्या महिलांना याच्या माध्यमातून काम मिळणार आहे.
बघा, पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे चालू आहे, तसेच जर महिन्याला आठ हजार, दहा हजार, बारा हजार चालू असतील तर महिला आर्थिक उन्नती गाठू शकतात किंवा महिला खरंच स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतात. आता ही योजनेचा नेमका कन्सेप्ट काय आपण ते बघणारच आहोत, तत्पूर्वी बघून घ्या. आवडीनुसार स्किलनुसार काम, ज्या क्षेत्रामध्ये ज्या कार्यामध्ये महिला निपुण आहे, ज्या ती काम करू इच्छिते अशा ठिकाणी त्यांना काम मिळणार आहे. आणि तुम्हाला बघा, पूर्ण वेळ काम करू शकत ज्या महिला नाहीत, म्हणजे आठ घंटे नऊ घंटे ज्या महिला काम करू शकत नाहीत कुटुंबाच्या जबाबदारीमुळे किंवा कशामुळे, अशा महिलांना फक्त काही वेळ तुमच्या वेळेनुसार तुम्ही काम करू शकतात, अशी एक सिस्टम किंवा पर्याय हे शासन समोर आणणार आहे की तुम्हाला तुमची इच्छित वेळ कोणती आहे, तुम्हाला कोणत्या वेळी तुम्हाला कामाची आवश्यकता आहे किंवा तुम्हाला कोणता वेळ तुम्हाला मिळू शकतो, ह्या गोष्टी सर्व बघूनच त्यावरती शासन हे निर्णय घेऊन तुम्हाला तसे ते लाभ तुम्हाला देणार आहेत. आणि पुढलं बघा, लेकरे संसार आणि सगळं कुटुंब बघून महिला त्यामध्येच गुंग असते, व्यस्त असते. तोही विचार डोक्यामध्ये ठेवून शासनाने निर्णय हा घेतलाय की आपण ताईंना काम द्यायचं, ते पण काम कसं द्यायचं, ताईच्या वेळेनुसार त्यांना काम द्यायचं, त्यांचा हा विचार आहे. आता जे ह्या गव्हर्नमेंटच्या शासकीय स्कीम असतात, शासकीय योजना असतात, ते स्त्रियांपर्यंत पोहोचतच नाहीत आणि ते पोहोचवायचे काम आपण मन लावून करतो किंवा दररोज करायला प्रयत्न करतो. आता जी ही योजना येणार आहे ती योजना बघा, आपल्या गावाच्या जवळच ही तुमच्या सोबत ही योजना लागू होणार आहे. कारण आपलं जर तुमचा उद्देश तर अर्धवेळ कामाचा असेल तर तुमच्यामध्ये काहीतरी ते अंतर ठेवतील, दहा किलोमीटर बारा किलोमीटर, कारण त्या ठिकाणी ते महिला त्या वेळेत जाऊ शकतील. तर असं व्हायचं काम करमाळ्याला महिला सोलापूरची, मग किती अंतर होईल जायचं यायचं, ते असं होणार नाही. कारण महिलांच्या टाउन पासून म्हणजे राहत्या घरापासून काम हे काही अंतरावरती असणार आहे आणि काम हे पूर्ण वेळ नसून काम हे तेवढंच मोजकंच असणार आहे. आता मी हे का बोलतो या गोष्टी सर्व काय आहेत ते एक लहानशा गोष्ट बघून घ्या. ज्याप्रमाणे सीपीआर आर सी सीपीआर ला जे महिला काम करायचे आरसीपी म्हणून प्रत्येक गावामध्ये, त्या महिलांना जसं मोबाईलचं वाटप हे झालं होतं रत्नागिरी जिल्ह्यामधून आणि ही घोषणा केली होती पालकमंत्री उदय सामंत यांनी. बघा, असंच जी ही योजना आहे याची पण घोषणा केलेली आहे ते म्हणजे चंद्रकांतदादा पाटील यांनी अमरावती येथून, ते अमरावतीचे पालकमंत्री आहेत आणि या ठिकाणी त्यांनी घोषणा केली आहे. ती घोषणा हा पॉवरफुल तर आहेच, पण ती योजनेमध्ये दम सुद्धा आहे. कारण ज्या प्रकारे शासन एक हजार पाचशे देते महिलांना, पण यावेळेस असं नाही, आपली स्किल दाखवून अर्धा वेळ काम करून थोडाच वेळ देऊन तुम्ही पैसे ही महिन्याला मिळवू शकता आणि आपला संसार तुम्ही बॅलन्स हे करू शकता. कारण संसार कसा बॅलन्स करायचा आणि नंतर महिन्याचा अर्थसंकल्प स्त्रीच मानते आपल्या घराचा, तसं अर्थसंकल्प राजाचा अर्थमंत्री मानतात, तसंच घराचा अर्थसंकल्प ही महिला ताई मांडत असते, त्यामुळे ह्या ताईला सक्षम करण्यासाठी ही योजना ही इस्टॅब्लिश maharashtra मध्ये होणार आहे आणि याचा फायदा हा प्रत्येक महिलांना आपल्या स्किलनुसार भेटणार आहे. आता हे नेमकं काम कुठलं असणार आहे, काम कसं असणार आहे बघा, हे शासकीय योजना असल्यामुळं काम तुम्हाला शासकीय यंत्रणेमध्ये उपलब्ध होईल. बघा, ज्याप्रमाणे मागच्या काही दिवसापूर्वी योजना आल्या होत्या, लाडका भाऊ योजना असेल, त्यामुळे आपल्या शिक्षण शिक्षित भावांना काम मिळालं, त्यांना दहा हजार बारा हजार स्किल मिळाली. असंच ह्या स्त्रियांना सुद्धा maharashtra मध्ये शाळा, जिल्हा परिषद असेल, मनपा असेल किंवा कुठल्याही ज्या आस्थापना असतील त्या आस्थापनेमध्ये अर्धवेळ कामासाठी नियुक्ती ही मिळू शकते. आता नेमकी ही योजना राबवायची कशी, अटी शर्ती काय असणार आहेत, या सर्व गोष्टी आपल्याला कळणार आहे, कळणार आहेत आपल्याला. सध्या आता इलेक्शन आहे पुढल्या महिन्यामध्ये, त्यामुळे ही योजना ही इलेक्शन नंतर एस्टॅब्लिश होणार आहे असं पण दादा या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ही योजना आहे ती योजना लाडक्या बहिणीसारखीच पॉवरफुल आणि यशस्वी होईल असा अंदाज त्यांनाही आहे आणि महिलांनाही आहे. कारण यामध्ये बघा, महिलांचा एकच प्रश्न होता, असं करण्यापेक्षा काहीतरी रोजगार उपलब्ध करावा, काम द्यावं, आणि हेच काम द्यायचं काम शासन करत आहे. तर महिलांना फुकट पैसे न देता त्यांच्या हाताला त्यांच्या स्किलनुसार काम देऊन, अर्धा वेळ काम देऊन त्यांना अर्थार्जन करायची संधी देणार आहे. आणि एक स्त्रियांची इच्छा असते की आपलं काहीतरी काम करावं, काहीतरी आपल्या पायावर उभं राहावं, काहीतरी आपलं आपण तयार करावं, या गोष्टीला वाव यातून नक्कीच मिळेल. तर अशा महिलांना, अशा ताईंना आपल्या पायावरती उभं राहायची संधी मिळालीच, पण त्याबरोबर त्यांना एक सार्थ अभिमान असेल की स्वतः कमवते काम करून, ही एक जी भावना असते, तर मी पुन्हा फुकटचं नाही करत, मी गव्हर्नमेंटचे पैसे फुकटचे नाही घेत, मला थोडा वेळ देऊन त्यातून पैसे कमवते, त्यांच्याकडून मनामध्ये हे गोष्ट राहील आणि अभिमान सुद्धा महिलांना वाटेल की मी पैसा हा फुकटचा नाही घेत, पैसा हा माझा स्किल दाखवून घेते. हा सुद्धा उद्देश गव्हर्नमेंटचा असू शकतो. आणि एक बेरोजगारी तर कुठलंही शासन येऊ द्या, बेरोजगारी संपवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण भारतामध्येच नाही तर प्रत्येक देशामध्ये बेरोजगारी ही समस्या भेडसावत आहे. त्यातून एक असा पर्याय असू शकतो की महिलांना कमी वेळामध्ये अर्थार्जन देऊन त्यांना सशक्त करायचं काम या योजनेतून नक्कीच होऊ शकतं अशी आशा आहे. आता ही योजना निवडणुकीनंतर अंमलात येईल असं पण बोललं जातंय. आणि ज्याप्रमाणे ह्या योजनेचा आराखडा पूर्णपणे तयार आहे, ते गव्हर्नमेंटची एक अशी स्कीम आहे, ही स्कीम खूप वरदानदायी ठरणार आहे महिला करता, असंही पाटलांनी त्यावेळेस बोललेलं आहे.